आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. महाराष्ट्राचं राजकीय विद्यापीठ समजल्या जाणाऱ्या कागलमध्ये राजकीय भूकंप झाला. मंत्री मुश्रीफ आणि समरजित घाटगे एक झाले. 10 वर्षाचा संघर्ष संपला. हा संघर्ष संपल्याचं जे काय उदाहरण आहे ते कोल्हापूर जिल्ह्याला नवीन नाही. आत्तापर्यंत गेल्या 50-60 वर्षाच्या राजकीय इतिहासात अनेक संघर्ष इरेला पेटले, हाणामारी झाली, खून करण्यापर्यंत मजल गेली, एकमेकांची डोकी फोडली गेली आणि नंतर सोयीनं विकासाचा मुलामा देत नेते एक झाले. कार्यकर्त्यामधलं अंतर कायम राहिलं, नेते मात्र गळ्यात गळा घालून आपली राजकीय पोळी भाजून घ्यायला सज्ज झाले. यामुळं कोल्हापूर जिल्ह्यात दोन नेत्यामधील, दोन गटामधील, दोन घराण्यांमधील संघर्ष अनेक वेळा कोल्हापूरकरांनी नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेनं अनुभवला. एक टोक, एखाद्या राजकीय ईर्षेचं टोक कुठंपर्यंत जाऊ शकते हे कोल्हापूर जिल्ह्यातल्या काही नेत्यांनी दाखवून दिलं. पण जेव्हा गरज भासली, जेव्हा त्यांची गरज भासली तेव्हा ते एक झाले आणि कार्यकर्ते मात्र नेहमीच दुरावले. या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण आज पाहणार आहोत कोल्हापूर जिल्ह्यातल्या दोन नेत्यामधील, दोन घराण्यामधील एकूण संघर्ष कसा होता, तो वाढला कसा आणि मिटला कसा आणि पुन्हा एकदा गळ्यात गळे घालून हे नेते एकत्र झाले कसे. आपण अजूनही जर महाधुरळा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसाल तर आत्ताच सबस्क्राईब करा, कारण महाधुरळा हे महाराष्ट्रातील ब्रेकिंग न्यूज देणारं एकमेव चॅनल आहे ज्याच्या तब्बल 80 बातम्या खऱ्या ठरल्या आहेत. 80 बातम्यांचा जो अंदाज महाधुरळानं व्यक्त केला तो तंतोतंत खरा ठरलाय. आता आपण पुन्हा वळूया मूळ विषयाकडं. मुश्रीफ आणि समरजित घाटगे हे एक झाले आणि हे या दोन गटातील एकत्रीकरणात महाराष्ट्रात चर्चा सुरू झाली किंवा कोल्हापूर जिल्ह्यात अधिक चर्चा सुरू झाली की कोल्हापूर जिल्ह्यात कोणते नेते याच पद्धतीने संघर्ष केला आणि पुन्हा एक झाले किंवा संघर्ष कायम राहिला. त्यात सगळ्यात पहिलं उदाहरण, अतिशय महत्त्वाचं उदाहरण म्हणजे जिल्ह्याचे नेते रत्नाप्पाण्णा कुंभार आणि माजी खासदार बाळासाहेब माने आणि माजी खासदार कल्लाप्पाण्णा आवाडे.
हातकणंगले शिरोळ तालुक्यातला हा संघर्ष अनेक वर्षे सुरू होता. कुंभारांनी कायम मानेना विरोध केला, आवाडेंना विरोध केला. पक्ष सगळ्यांचे एकच, पण विरोध मात्र कायम राहिला. एकमेकांना पाडण्यासाठी जे काय करावं लागेल ते सगळे हे सगळे करत होते. अगदी जातीय पातळीवर सुद्धा हा संघर्ष पोचला होता. त्यामुळं पद्मश्री डॉक्टर रत्नाप्पाण्णा कुंभार असू दे, बाळासाहेब माने असू दे किंवा कल्लाप्पाण्णा आवाडे यांच्या हयातीपर्यंत ह्या सगळा संघर्ष सुरू होता. कल्लाप्पाण्णा आवाडे यांच्यानंतर तो संघर्ष पुन्हा प्रकाश आवाडे यांनीही कायम ठेवला. त्यामुळं कुंभार, माने, आवाडे या गटातील संघर्ष कायम राहिला, पण नंतर माने आणि आवाडे गट महायुतीमध्ये एक झाले आणि संघर्ष काही प्रमाणात कमी झाला. दुसरा आणखीन एक संघर्ष तो होता रत्नाप्पाण्णा कुंभार आणि शामराव पाटील यड्रावकर यांच्यात. खरं तर हे या दोघांना राम लक्ष्मण असं म्हणलं जात होतं, पण या दोघांनी नंतरच्या काळात प्रचंड संघर्ष केला, एकमेकांच्या विरोधात उभे ठाकले आणि हा संघर्ष शिरोळ तालुक्यात, विशेषतः हातकणंगले तालुक्यात पंचगंगा कारखान्याच्या माध्यमातून प्रचंड इरेला पेटला. कोल्हापूरच नव्हे तर सगळ्या महाराष्ट्रात संघर्ष जो होता तो म्हणजे ज्याची ओळख होती ज्या संघर्षाची, माजी खासदार सदाशिवराव मंडलिक आणि माजी आमदार विक्रमसिंह घाटगे. प्रचंड वैरत्व, एकमेकांना मुली द्यायचे नाहीत, एकमेकांच्यातलं पाणी प्यायचं नाही. म्हणजे पक्ष कोणताही असो, त्याला पक्षाला नाव मंडलिक गट, घाटगे गट. या दोघांच्यातला प्रचंड संघर्ष अनेक वर्षे सुरू होता, पण या दोघांनी आपल्या हयातीत हा संघर्ष संपवला आणि दोघं एक झाले. त्यानंतर मात्र मंत्री हसन मुश्रीफ आणि सदाशिवराव मंडलिक यांच्या गटातला संघर्ष अनेक वर्षे कायम होता. तो थोडासा संपला आणि पुन्हा सुरू झाला. मंत्री मुश्रीफ आणि समरजित घाटगे, विक्रमसिंह घाटगे यांचे सुपुत्र समरजित घाटगे यांच्यात संघर्ष, तोही संघर्ष 10 वर्षानंतर आता संपलेला आहे. आणखीन एक वारणा खोऱ्यातला संघर्ष जे 20-25 वर्षे सुरू होता, माजी आमदार यशवंत एकनाथ पाटील आणि आमदार विनय कोरे यांच्यातला. अनेक वर्षे वारणा खोऱ्यात डोकी फुटली या दोन नेत्यांच्या संघर्षात, पण नंतरच्या काळात कोरे यांनी यशवंत एकनाथ पाटील यांचे सुपुत्र अमरसिंह पाटील यांना गोकुळला संधी दिली आणि हा संघर्ष तेथे संपला. एकमेकांना मदत करण्याची भूमिका सुरू झाली. इचलकरंजीच्या राजकारणात आणखीन एक संघर्ष अनेक वर्षे पाहायला मिळत होता, तो म्हणजे माजी आमदार प्रकाश आवाडे आणि माजी आमदार सुरेश हळवणकर यांच्यात. दोघे एकमेकांच्या पक्षात आले, पण पक्षाच्या पलीकडे असताना या दोघांच्यातला संघर्ष अनेक वर्षे इचलकरंजीमध्ये धुसफुसत होता. आता मात्र दोघेही एका पक्षात आहेत, पण धुसफूस कमी झालेली नाही, कारण राजकीय जी काय त्यांची इच्छाशक्ती किंवा राजकीय स्वप्न जे आहे ते पूर्ण झाले नाही हळवणकरांचं, त्यामुळं काही प्रमाणात का होईना हा संघर्ष इथं सुरू आहे.
संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेचा, आजही चर्चेचा संघर्ष आहे तो म्हणजे माजी आमदार महादेवराव महाडिक आणि आमदार सतेज पाटील यांच्यातला. लोकसभा असू दे, विधानसभा असू दे, विधान परिषद असू दे, गोकुळ असू दे, राजाराम कारखाना, सगळीकडं या दोघांच्यातला संघर्ष गेले 10-15 वर्षे जोरात सुरू आहे. खरं तर दोघं एका काळी महापालिकेवर एकत्र होते, पण नंतर दोघांच्यातला संघर्ष प्रचंड शिगेला पोचला, इरेला पोचला. महादेवराव महाडिक यांच्यानंतर खासदार धनंजय महाडिक आणि सतेज पाटील यांच्यात संघर्ष सुरू झाला. तो आमदार अमर महाडिक त्यानंतर सहभागी झाले. म्हणजे सगळ्या महाराष्ट्राला परिचित असलेला महाडिक पाटील संघर्ष हा प्रचंड आजही कायम आहे. दोघेही नेते एकमेकांच्यावर बोलण्याची, टीका करण्याची, आरोप प्रत्यारोप करण्याची एकही संधी सोडत नाहीत. कार्यकर्त्यांची विभागणी सुद्धा अशीच झाली आहे. पक्ष कोणताही असला तरी महाडिक गट, पाटील गट अशीच त्यांच्यावर शिक्का बसलेला आहे. काही वर्षे माजी आमदार PN Patil आणि माजी आमदार संपत बापू पवार यांच्यात करवीर तालुक्यात संघर्ष होता. तिथंही PN गट आणि बापू गट असंच होतं. म्हणजे बापू वेगळ्या पक्षात, PN वेगळ्या पक्षात, पण पक्षाचं नाव नाही. तिथंही PN गट आणि पवार गट असा संघर्ष होता. पण नंतरच्या काळात या दोघांनी हा संघर्ष संपवला. एका कारखान्याच्या निमित्तानं ते दोघं एक झाले. आता मात्र हा संघर्ष एकदम कमी झालेला आहे. सगळ्यात महत्त्वाचा दहावा संघर्ष होता तो नरसिंह गुरुनाथ पाटील आणि भरमू सुब्राव पाटील. चंदगडच्या खोऱ्यात हा संघर्ष अनेक वर्षे सुरू होता. त्यानंतर राजेश पाटील आणि नंदाताई बाभुळकर यांच्यात काही प्रमाणात संघर्ष नाही, पण निवडणुका झाल्या, पण ते आता दोघं एक झालेले आहेत. म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यात अतिशय महत्त्वाचे म्हणणारे टोकाचे संघर्ष झाले ते बाळासाहेब माने आणि रत्नाप्पा कुंभार एक. दुसरा संघर्ष होता रत्नाप्पाण्णा कुंभार आणि शामराव पाटील. तिसरा संघर्ष होता सदाशिवराव मंडलिक आणि विक्रमसिंह घाटगे यांच्यातला. चौथा संघर्ष होता सदाशिवराव मंडलिक आणि हसन मुश्रीफ यांच्यातला. पाचवा संघर्ष होता हसन मुश्रीफ आणि समरजित घाटगे यांच्यातला. सहावा संघर्ष यशवंत पाटील आणि आमदार विनय कोरे. सातवा संघर्ष प्रकाश आवाडे आणि सुरेश हळवणकर. आठवा संघर्ष सगळ्यात महत्त्वाचा माजी आमदार महादेवराव महाडिक आणि आमदार सतेज पाटील यांच्यातला. नववा संघर्ष होता PN Patil आणि संपत बापू पवार यांच्यातला. आणि दहावा संघर्ष होता नरसिंगराव पाटील आणि भरमू सुब्राव पाटील यांच्यातला. कोल्हापूर जिल्ह्यातले हे 10 संघर्ष नव्हे तर 10 गट एकमेकांच्या विरोधात सातत्यानं भिडत होते. कारखाना असू दे, विधानसभा असू दे, विधान परिषद असू दे, सगळीकडं हे दोन गट एकमेकांच्या विरोधात कायम राहायचे. एखादी निवडणूक एकमेकांच्या विरोधात लढणं यात काय फारसं वेगळं नाही, कारण निवडणुका होत असतात, एकमेकांच्या विरोधात लढल्यानंतर पराभव जय जय पराभव हा सहज असतो. पण टोकाला किती संघर्ष न्यायचा, कार्यकर्त्यांच्या जीवापर्यंत कसा न्यायचा, हे काही उदाहरणावर आपल्याला असते. म्हणजे PN Patil Chandradeep नरके असू दे, कुपेकर आणि राजेश पाटील असू दे, जयवंतराव आवळे राजीव आवळे असू दे, राजेंद्र पाटील आणि उल्हास पाटील असू दे, किंवा संजय घाटगे समरजित घाटगे असू दे, शाहूवाडीमध्ये गायकवाड विरुद्ध गायकवाड असू दे, किंवा अलीकडचं KP Patil विरुद्ध पालकमंत्री प्रकाश आबिटकर, या निवडणुका एकमेकांच्या विरोधात ते लढले, काहींचा पराभव झाला, काही विजयी झाले, पण संघर्ष त्यांचा पेटला नाही. पण गेल्या 50-60 वर्षाच्या काळात कोल्हापूर जिल्ह्यातल्या 10 नेत्यांनी म्हणजे 20 नेत्यांनी आपापल्या गटातला संघर्ष प्रचंड पेटवला. त्याचा सगळ्यात मोठा तोटा झाला तो कार्यकर्त्यांचा. नेते मात्र नंतर सोयीनं गळ्यात गळा घालून आपल्या सत्तेची पोळी भाजून घेतली. त्यामुळं कार्यकर्त्यांनी आता शहाणं व्हायची गरज आहे. विकासाचा मुलामा देत जर नेते एक होत असतील तर आपण संघर्षाच्या जोरावर डोकी कशाला फोडून घ्यायचं? त्यामुळे ते सोयीचे राजकारण करतात ना, आपणही सोयीचंच राजकारण करावं, कारण राजकारणात कोण कुणाचा शत्रू नसतो हे निश्चित आहे. त्यामुळं प्रत्येकाला शत्रू मानत डोक्याला त्रास करून घेण्यापेक्षा सोयीची भूमिका नेते घेतात ना, आपणही सोयीची भूमिका घ्या आणि राजकारणात सक्रिय राहा. आपल्याला अशाच राजकीय बातम्या हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनल. धन्यवाद.